साईमय सकाळ, सकाळचे 5:15 वाजलेले आहेत. रात्रीच्या हॉल्टून पालखी निघालेली आहे, पाहू शकता तुम्ही. सद्गुरु साईनाथ महाराज की, शिर्डी वाले की, साई बाबा की. ओम साईराम. सद्गुरु साईनाथ महाराज की. चला, ठाण्याच्या बॉर्डरला आपण चाललेलो आहे. सकाळचे 5:30 वाजलेले आहे. ओम साईराम. पालखीने स्पीड घेतला आहे.
ओम साईराम.
साईमय सकाळ. आता आपली पालखी नाश्त्यासाठी थांबलेली आहे. तर पाहू शकता साई भक्त आराम करतायत आणि आता थोड्या वेळात आपला नाश्ता येईल. ओम साईराम. पाहू शकताय सकाळचा नाश्ता. ओम साईराम. हे आपले साई पालखी प्रमुख विजय परिहार. ओम साईराम.
साईराम दादा.
साईराम. आज सकाळचा नाश्ता आहे चटणी आणि पोहे आणि मस्तपैकी आता आम्ही सगळेजण त्याच्यावरती ताव मारणार आहे, कारण पालखी आता जवळजवळ 8 किलोमीटर चाललेली आहे नॉनस्टॉप. तर आराम केल्यानंतर थोडा आम्ही नाश्ता करू. ओम साई.
पत्थर से पत्थर घिसे तो ज्वाला निकलती है, पत्थर से पत्थर निकले तो ज्वाला निकलती है. साई पालखी बोले तो एवं मित्र मंडळ काळाचौकी की शान से निकलती है.
ओम साईराम.
नाश्त्याच्या हॉल्टून पालखी निघालेली आहे. ओम साईराम. पाहू शकता.
ओम साईराम.
आवरून. ओम साईराम.
साईराम दादा.
पालखी दुपारच्या हॉल्टसाठी आता निघाली आहे. पाहू शकता आज दुसऱ्या दिवसाची दुपारची आरती चालू झालेली आहे. गुरुवारची स्पेशल आरती.
श्रीरंग श्रीरंग आरती साई बाबा. जनामनी जैसा भाव तया तैसा अनुभव, दाविसी दया घना ऐसी तुझी माव, तुझी माव, आरती साई बाबा. तुमचे कलियुगी अवतार सगुण दातार अवतीर्ण झाला श्री स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, आरती साई बाबा. आठा दिवसा गुरुवारी भक्त करीती वारी, प्रभुपद पावया भव भय निवारी, भय निवारी, आरती साई बाबा. साईनाथा तो मागते एक द्यावे, सदा गोडी गोडी अत्यंत भावे, मये मोहनी आज आता नमस्कार साष्टांग श्री साईनाथा. ऐसे निर्मल गज दुर्गा जलकाशी माऊल जैसा एवा गोरी लोमत सेवा मत रे. श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
दीवाना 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 दीवाना, मैं तो दीवाना साई का दीवाना, साई का दीवाना, दीवाना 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 दीवाना, मैं तो दीवाना साई का दीवाना,
विसरू नको त्या आई बापाला, झिजविली त्यांनी काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची काया रे देवा, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची
दीवाना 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 दीवाना, मैं तो दीवाना साई का दीवाना, साई का दीवाना, दीवाना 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 दीवाना, मैं तो दीवाना साई का दीवाना.
पाहू शकता आपला डुप्परच्या हॉटला साई भक्तांना लस्सीचा प्रसाद, मलई मार्गे ते पण सुंदर असा. थोड्या वेळात पालखी निघेल, तयारी झालेली आहे. जाता जाता आपला लस्सीचा प्रसाद. ओम साईराम.
मिळाला त्याची झोळी भक्तांनी भरली. त्याला गुरुचा मानपान मिळाला, त्याची झोळी भक्तांनी भरली. 33 कोटी देवापैकी एक मात्र माझी साई माऊली आम्हा वारकऱ्यांना पावली. बोला ओम साईराम.
23वा वर्ष मुंबईतील शिर्डी साई पालखी पदयात्रा सोहळा आजचा दुसरा दिवस. सह्याद्री डांबर प्लॅन साई सेवा प्रतिष्ठान सोनाळे श्री शांताराम कुडके यांनी दिल्याबद्दल मंडळाकडून त्यांना एक छोटीशी भेट दिली आहे, ती त्यांनी स्वीकार करावी.
ठीक आहे.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ही साईचरणी प्रार्थना. 2025. आज दुपारचं जेवण म्हणजे बाबांचा प्रसाद सौ सिद्धी प्रथमेश जोगळे हीचकडून आजचा एक टायमाचा भंडारा आलेला आहे. त्यांच्या मंडळातर्फे आभार. जय साई. आपले निशाण प्रमुख रमेश कांबळे यांच्या मुली आहेत त्या. जरा परत टाळ्या एकदा वाजवा. त्याच्यानंतर दुपारी आपल्याला जेवणाबरोबर सुशांत शांताराम गावडे यांच्याकडून ताक आलाय, त्यांच्याकडे आभार. आता जे आपण लस्सी पियाले ते आपले पदयात्री गणेश तळकर यांचाही मंडळातर्फे आभार. त्याचबरोबर आज सकाळी विक्रम केला आहे, 15 किलोमीटर न थांबता पालखी घेतली. पहिले नीरज सोनार, उभा उभा राहा. आभार मंडळाकडून. नंतर साईराज सुर्वे हे नवीन पदयात्री आहे, प्रथम वर्ष आहे, चांगलं सहकार्य, असं सहकार्य राहू दे, असं सहकार्य बाकीच्यांनी पण करावं ही साईचरणी प्रार्थना. जर जुने लोक वय झाले आता ते नाही करू शकत. आता आपण नामस्मरण चालू करूया. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम श्री साईनाथाय नमः. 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 ओम श्री साईनाथाय
ओम श्री साईनाथाय नमः. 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 अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गणपती बाप्पा, बजरंग बली की, अंबे माते की, खापरी बाबा की, जागेवाली महाराज की. आजचा संध्याकाळचा हॉल आज तुम्हालाच माहिती नाही.
दुपारच्या हॉल्टून पालखी निघालेली आहे.
जय साई बाबा की जय.
आरती ओम साईराम पाहू शकता, आरती संध्याकाळची.
धरावे करी सान अर्पण बाला, करावे आमाधन्य चुंबो निघाला, मुखे घाल प्रेमे गळा घास आता. सुराधिक ज्याच्या पदावंदिताची, सुराधिक ज्याचे समान देवी, राज कीर्ते बली नम्र होता. तुझ्या ज्या पदा पाहता गोपबाली, सदा रंगरीती स्वरूपी मिळाली, करी आस क्रीडा सवे कृष्ण दाता. तुला मागतो मागणे एक जाणे, करा जोडी तो दीन अत्यंत भावे, भवी मोहनी राजा कार्याचा.